परळीच्या शांतमय वातावरणात अचानक एक आक्रोश जागा झाला, म्हणजे वाल्मिक कराडवर अखेर MCOCA लावण्यात आला. त्यामुळे समर्थकांनी उग्र पवित्रा घेतला, दुकाने बंद, रस्ते अडवले, एस टी बसचेही नुकसान करण्यात आले. पण प्रश्न मात्र हा, आंदोलन काय सांगते? ते केवळ एका न्यायाची मागणी आहे की राजकीय दबावाचा परिणाम? नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. परळी शहरात मंगळवारी walmik karad याच्या समर्थकांनी चांगलाच उग्र पवित्रा घेतला. स्थानिकांनी दुकान बंद करायला भाग पाडले आणि काही ठिकाणी टायर जाळून एस टी बसचाही काचा फोडण्यात आला. बीड पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी सांगितले, परळीमध्ये दोन घटना घडल्या, ज्या टायर पेटवण्यात आले आणि एस टी बसच्या समोरील काचा फोडण्यात आल्या. या घटनेनंतर पोलीस आणि स्थानिकांच्या मदतीने दोन जणांचे आत्महत्येचे प्रयत्न थांबवण्यात आले. बीड जिल्ह्यात अठ्ठावीस जानेवारीपर्यंत कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आली असून परळी पांगरी रोडवर महामार्ग अडवण्यात आला आणि परळी कडेगाव रोडवर एस टी बसवर दगडफेक झाली. या घटनांनी प्रशासनाला सतर्क केले आणि ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. बीड पोलीस अधीक्षक कामत यांनी सांगितले आहे की परिस्थिती नियंत्रणात आहे आणि पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. वाल्मिक कराडवर MCOCA लागू झाल्याने त्याच्या पत्नी मंजरी कराड यांनी सीआयडीवर राजकीय दबाव असल्याचा आरोप केला. सरकारने विशेष तपास पथक एस I T तयार केली आहे, तरी विरोधी पक्ष आणि नेत्यांच्या मागणीनुसार MCOCA लावण्यात आला. माझे पती निर्दोष आहेत असेही त्यांनी सांगितले. भाजप आमदार suresh dhas यांनी म्हटले की एस I टीने तपास पूर्ण केला असून MCOCA लागू करणे ही शेवटची कडी होती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केले आहे की दोषींना वाचवले जाणार नाही. तथापि कराड समर्थकांनी या विधानावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. परळीतील केस पोलीस ठाण्याबाहेर कराड याच्या आई पारुबाई कराड यांनी आपल्या मुलाच्या सुटकेसाठी आंदोलन केले. माझा मुलगा निर्दोष आहे आणि तो अडकवण्यात आलाय, जोपर्यंत न्याय नाही मिळणार तोपर्यंत मी हलणार नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. पारुबाईच्या ठाम भूमिकेमुळे समर्थकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली. काही वेळाने प्रकृती बिघडल्याने त्यांना घरी हलवण्यात आले. समर्थकांनी यावर प्रशासनाच्या उदासीनतेवर टीका केली. walmik karad याच्यावरील आरोपांबाबत अद्याप तपशील समोर आलेला नसला तरी विरोधी पक्षांनी याला राजकीय रंग दिला. एस I टीच्या तपासातील तपशील आणि MCOCA यावरील वापराबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरणामुळे परळीतील राजकीय संघर्ष चव्हाट्यावर आलाय. भाजप आमदार suresh dhas आणि राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यातील राजकीय संघर्षामुळे या प्रकरणाला आणखी गती मिळाल्याचे बोलले जात आहे. परळीतील स्थानिकांच्या आक्रोशामुळे प्रशासनासमोर कठीण आव्हान उभे आहे. बंदोबस्त आणि शांतता प्रस्थापित करताना पोलीस दलावर मोठा ताण आला आहे. या प्रकरणाचा शेवट काय होणार, मकोकाच्या निर्णयाने पुढील परिणाम काय असतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. परंतु साऱ्या राजकीय सामाजिक गोंधळात सर्वसामान्य जनतेच्या मनातील अस्वस्थता कायम राहणार आहे. MCOCA म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा. हा कायदा विशेषतः दहशतवाद आणि गंभीर संघटित गुन्हेगारांसाठी लागू केला जातो. याचा उद्देश असामाजिक आणि गुन्हेगारी संघटनांचा समूळ नायनाट करणे. मात्र त्याचा वापर राजकीय गोंधळ आणि दबावाच्या परिस्थितीत कसा होतो हे नेहमीच वादग्रस्त ठरते. कराड प्रकरणात हा कायदा लागू केल्यावर विरोधक आणि समर्थक दोघेही गोंधळात पडले आहेत.
यामुळे या कायद्याचे धोरण आणि त्याच्या परिणामावर चर्चा वाढली आहे. walmik karad हे एक नामांकित सामाजिक कार्यकर्ता असून त्याच्या कार्याची ओळख स्थानिक जनतेत आहे. त्याला अनेक लोक धाडसी आणि कर्तव्यदक्ष नेता मानतात, परंतु त्याच्यावर होणाऱ्या आरोपांमुळे कराड याच्या समर्थकांचा विश्वास आहे की आरोप राजकीय प्रेरणांनी केले गेले आहेत. दुसरीकडे त्याच्यावर असलेले आरोप काहींना सुसंगत वाटत, विशेषतः त्याच्याशी संबंधित असलेल्या काही विवादात्मक प्रकरणामुळे. बीजेपी आणि एनसीपी या दोन्ही पक्षांच्या राजकीय दबावामुळे या प्रयत्नांना प्रचंड गोंधळ निर्माण झाला. स्थानिक नेत्यांमुळे या प्रकरणात उलटलेले आरोप आणि चुकीचे मुद्दे निर्माण झाले आहेत आणि त्यातच MCOCA लागू करण्यात आलेला मुद्दा आणि राज्य सरकारचा विशेष तपास पथकाच्या कारवाईमुळे ही समस्या अधिक जटिल झाली आहे. प्रशासनाच्या स्वच्छ आणि निष्पक्ष दृष्टिकोनाचा अभाव कसा लोकांच्या विश्वासार्हता कमी करत आहे याची चर्चा करणे अत्यंत महत्त्वाचे ठरत आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास Satte pe Satta या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.